चला मी आवळ्याचा ठेचा करते आणि आपण चटणी पण म्हणू शकतो. आणि त्याच्यासाठी मी दोनशे ग्रॅम आवळे घेतलेले आणि कच्ची हळद घेतलेली, हिरवी मिरची घेतलेली आणि शेंगदाणे पण आहे. आता बघा मी जी सुरुवातीला तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे आणि शेंगदाणे टाकलेले, हिरवी मिरची, लसूण, आवळे पण आता टाकायचे त्याच्यामध्ये. छान स्वच्छ धुवून ते कापून घेतलेले आणि कच्ची हळद टाकलेली बघा. खूप छान ठेचा तयार होतो. वरतून आपण कोथिंबीर टाकलेली आणि थोडंसं होऊ द्यायचं आहे आपल्याला दोन तीन मिनटं. नंतर आपल्याला ते खलबत्त्यामध्ये ठेच्यासारखं करून घ्यायचं आपल्याला मस्त. मिक्सरपेक्षा याच्यामध्ये छान ठेचा तयार होतो आणि खूप छान आंबट चटणी लागते मस्त. आपण ठेचा पण म्हणू शकतो. बघा तयार आहे आपला ठेचा.